वाळवा तालुक्यातील नेर्ले गावामध्ये केवळ दुसरं लग्न केलं म्हणून आनंदराव साळुंके यांना नाभिक समाजानं व भावकीनं गेल्या आठ वर्षांपासून वाळीत टाकलंय. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील नेर्ले हे गाव सोळाशे लोकसंख्येचं आहे. या गावामध्ये पन्नास घरं ही नाभिक समाजाची आहेत. आनंदराव साळुंके यांचंही कुटुंब या गावामध्ये राहतं. त्यांना वडिलोपार्जित दोन एकर शेती आहे. आनंदराव आणि त्यांचे भाऊ दोघंही शिक्षक होते. आता ते दोघंही शेती करतात. आनंदराव यांच्या वाटणीला एक एकर शेती येते, पण ती त्यांना मिळत नाही. त्यांच्या भावानं गावातील गावगुंडांना हाताशी धरून ही जमीन काढून घेतली आहे. पहिल्या पत्नीला मुलगा होत नाही म्हणून पहिल्या पत्नीच्या संमतीनं दोन हजार आठ साली आनंदराव यांनी दुसरं लग्न केलं. त्यावेळेपासून आनंदराव यांना घरातील आणि भावकी त्याचबरोबर समाजामधील लोकांनी वाळीत टाकलाय. त्यांची पत्नी घरामध्ये एकट्या असल्या की त्रास द्यायचा असा प्रकार गावातील काही लोक करतायत. याविषयी आनंदराव यांनी गावातील ज्येष्ठ नेत्यांना, समाजातील लोकांना हा प्रकार सांगितला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. पोलिसांकडे दादही मागायला गेले, पण त्यांनीही आपापसात मिटवून घ्या असं सांगितलं.
त्याच्यानंतर ज्यावेळेला दोन हजार नऊ दोन हजार नऊला माझी आई वारल्यानंतर, आई वारली त्याच दिवशी माझ्या भावकीतल्या लोकांनी आणि मामा, बहीण, भाऊ या सर्वांनी असं ठरवलं की, आणि त्यातल्या त्यात उत्तम साळुंके यांना सगळ्यांना सांगून ठेवलं की याला शितोंडी धरून द्यायची नाही, म्हातारीच्या पुढं अशोकलाच शितोंडी धरायला लावायची. आणि तेव्हापासून तेढ निर्माण झाली. तिसऱ्या दिवशी जे रक्षाविसर्जनाचा कार्यक्रम असतो त्या रक्षाविसर्जनाच्या कार्यक्रमाच्या दिवशी सगळा ह्या भावकीतल्या लोकांनी, मामा लोकांनी आणि बहीण भाऊ या सर्वांनी कडं करून मला त्या रक्षाविसर्जनाला हात लावू दिला नाही. त्यानंतर दहावीच्या दिवशी जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये समेट करून घेतला नाही. त्यानंतर तेरावीचा जो कार्यक्रम असतो त्या तेरावीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा समेट करून घेतला नाही. आणि त्याच्यानंतर ही तेढ अशीच चालू राहिली आणि भावकीतले लोक केवळ भावामुळं, बहिणीमुळं, त्यांच्या दबामुळं आणि उत्तम साळुंक्याच्या वक्तव्यामुळं माझ्याशी म्हणजे तेढ करू लागले. पोलीस स्टेशनला आमची दाद घेतली नाही. पोलीस स्टेशनला आम्हाला नॉर्मल रिपोर्ट मिळाला आणि तो का मिळाला तर गावातून पोलीस स्टेशनला फोन आल्यामुळं, काही गावगुंडांच्या गावातून फोन आल्यामुळं पोलीस स्टेशन आम्हाला योग्य न्याय दिला नाही आणि हे गेली सतरा वर्ष घडत आलेलं आहे.
मी माझ्या चुलत भावाच्या कार्यक्रमामध्ये देवाच्या गेलो होतो. तेव्हा तिथला सर्व कार्यक्रम संपन्न झाल्यावर जेवण्यासाठी लोक बसत होती. पण तेव्हा मी मा मी माझ्या स्वतःहून हाताहून बारडी घेतली व वाढण्यासाठी निघालो. तेव्हा तिथल्या माझ्या लेवलच्या भावकीतल्या लो मुलांनी माझ्या माझ्या हातातली ती बादली घेतली व मला साईडला सारले. त्यामुळे मी पण साईडला सरलो. मग मम्मीला सांगितल्यावर मम्मी पण म्हणली, तू काय जाऊ नकोस, कारण पहिल्यापासूनच आपल्याला असं केलं आहे. म्हणून मी तिथून साईडला सरलो. आणि दुसरा विषय, गावातल्या सर्व पुढाऱ्यांपाशी हा विषय मांडलेला होता. माझ्या पप्पाने सगळ्यासनी कयावया करून सकट त्यांनी आमच्या घराचे कोणीच दाद घेतली नाही. त्यामुळे आम्ही शेवटी दलित महासंघाचे अध्यक्ष राजू बल्लाळ यांना आम्ही मदतीसाठी घेतले व ही ही प्रोसेस सुरू केली आहे.
गेली नऊ वर्ष ह्या साळुंके कुटुंब, आनंदराव साळुंके सर रयत शिक्षण संस्थेचे शिक्षक आहेत. रिटायर झाले आणि गावावरती आले. गावावरती आल्यानंतर त्यांनी आपल्या वडिलार्जित प्रॉपर्टीतला हिस्सा मागण्यासाठी भाऊ अशोक याला आणि बहीण यांना विनवणी केली असता काही समाजातील लोकांनी काही सरांना अडचणी निर्माण केल्या. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सरांची तक्रार घेतली गेली नाही. तंटामुक्त समितीमध्ये गेल्यानंतर त्यांना न्याय मिळाला नाही. पण खऱ्या अर्थानं साळुंके सरांच्यावर अन्याय झालाय का हे कधी कुणी पाहिलं नाही. आणि हे पाहत असताना ज्यावेळी आमच्याकडे सर आले, आम्ही कागदं बघितली, सांगली इस्लामपूर कोर्टाचा निकाल झाला, सांगली कोर्टाचा सरांच्या बाजूने झाला, पण सरांना आज तागायत अजून त्यांना जमिनीचा आणि वडिलार्जित प्रॉपर्टीचा हिस्सा मिळाला नाही. ह्या भूमिकेनं आम्ही सरांच्या बरोबर उभा न्याय देण्यासाठी उभा राहत असताना काय अशोक अशोक आणि अशोकच्या कुटुंबियांनी त्याच्या काही गावातील गावगुंडांनी आमच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करून, खंडणीचे गुन्हे दाखल करून आम्हाला बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला त्या ह्याला आम्ही भीक घालत नाही, आम्ही भेणार नाही.